एका पौराणिक कथेनुसार एकदा देवांना आणि असुरांना अमरत्व प्राप्त करण्यासाठी क्षीरसागराचे मंथन करावे लागले. या मंथनातून चौदा रत्ने बाहेर आली. त्यापैकी एक रत्न म्हणजे धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मी. लक्ष्मी ज्या दिवशी या भूतलावर प्रकट झाली तो दिवस होता अश्विन महिन्यातील अमावस्या. म्हणूनच लक्ष्मीच्या उत्पत्तीचा हा दिवस म्हणून तिची पूजा केली जाते. दुसरी कथा भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे. काही कथांनुसार लक्ष्मीने राजा बळीच्या कैदेतून भगवान विष्णूला वाचवले होते, तर अन्य एका कथेनुसार याच दिवशी भगवान विष्णूने आपला वामन अवतार संपवून लक्ष्मीसह वैकुंठात प्रवेश केला. त्यांच्या पुनर्मिलनाच्या आनंदात पृथ्वीवरील भक्तांनी आपल्या घरांमध्ये दिवे लावले आणि लक्ष्मी विष्णूचे पूजन केले. AikaHoAika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद. शुभ दीपावली.